नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांना मोठी खुशखबर, पेन्शनधारकांसाठी एक अभूतपूर्व निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी निश्चित कालावधी होता, परंतु आता यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. पूर्वी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक होते, परंतु आता या कडक नियमामध्ये लवचिकता आणण्यात आली आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. नवीन नियमानुसार पेन्शनधारक आता वर्षातील कोणत्याही महिन्यात आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत आणि हे प्रमाणपत्र सादर केल्यापासून पुढील 12 महिने चालू असणार आहे. 80 वर्षाहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांसाठी सरकारने अतिरिक्त सुविधाही जाहीर केली आहे. या वयोगटातील व्यक्तींना 1 ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा दिली जाणार आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने सुद्धा पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची सुविधा सुरू केली आहे. यामध्ये आता डिजिटल जीवन प्रमाणपत्र पेन्शनधारकांना घरपोच सेवेत मिळणार आहे. ऑनलाईन नोंदणी करणे अत्यंत सरळ करण्यात आलेले आहे. पेन्शनधारक त्यांच्या सुविधेनुसार दिनांक आणि वेळ निवडू शकणार आहेत. नाममात्र शुल्क भरल्यानंतर संबंधित अधिकारी ठरलेल्या वेळी घरी येतील आणि जीवन प्रमाणपत्र देणार आहेत.